Hello students, writing skill या सगळ्यात अवघड वाटणाऱ्या टॉपिकचा एक एक भाग आपण दररोज पाहत आहोत, अभ्यासत आहोत. मागील तीन व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला नॉन व्हर्बल टू व्हर्बल यामध्ये कशा पद्धतीनं प्रश्नाचं उत्तर लिहायचं, मार्किंग स्कीम काय असते, या सर्व गोष्टी आणि प्रत्येक पॉईंट तुमचा तुम्ही स्वतः कशा पद्धतीनं लिहू शकता याविषयी मी माहिती दिली. तुम्ही ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल, ज्यांनी ते तीनही व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते तीनही व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुम्हाला रायटिंग स्किलमधले त्या क्वेश्चनचे म्हणजे नॉन व्हर्बल टू व्हर्बलचे पाचपैकी पाच मार्क्स नक्कीच पडतील. तर स्टुडंट्स, आज आपण पाहणार आहोत एक्सपांड the theme. मी गोदावरी आज तुम्हासाठी घेऊन आलेले आहे expand the theme, easy English grammar for eight nine ten या तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एक्सपांड the theme. हो मुलांनो, जो क्वेश्चन सहावा असतो त्याच्यामध्ये आपल्याला एक्सपांड the theme यामध्ये दोन प्रश्न येतात. त्यातला पहिला अतिशय महत्त्वाचा जो बीट आहे तो म्हणजे NEWS REPORT. आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना NEWS REPORT कशी लिहावी तर तो भाग मुलांना अवघड वाटतो. तर आज तोच सोपा कशा पद्धतीनं करायचा ते मी तुमच्यासाठी इथं सर्व पॉईंट्स घेऊन आले. तुम्ही जर या पद्धतीनं NEWS REPORT दोन तीन NEWS REPORT स्वतः लिहिल्या तर तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही आणि न्यूज रिपोर्टमध्ये सुद्धा तुम्हाला पाचपैकी पाच मार्क्स सहज पडतात. ज्या विद्यार्थ्यांना रायटिंग स्किल थोडंसं अवघड जातं, इंग्रजी लिहायला अवघड जातं, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा तीन मार्क कशा पद्धतीनं पडतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. प्रत्येक पॉईंट आपण लाईन बाय लाईन पाहणार आहोत की आपल्याला कशा पद्धतीनं एक एक गोष्ट तयार करायची आहे. कारण मुलांनो, यामध्ये आपल्याला न्यूज तयार करायची असते. आपण जशा पद्धतीनं न्यूज पेपरमध्ये आपण पाहतो हेडिंग असतात दिलेल्या, हेडलाईन्स असतात, तर त्या हेडलाईन्सची पूर्ण बातमी आपल्याला तयार करायची असते. तर ती तयार करण्यासाठी अर्थातच ती स्वतः मनाने करायची असते. पॉईंट्स खूप कमी असतात, त्यामुळे आपल्याला ह्याचे सर्व वाक्य जे आहेत ते स्वतःचे स्वतः तयार करावे लागतात. सो बघूया आपण यामध्ये नेमकं काय काय लिहायला पाहिजे. पहा स्टुडंट्स, अतिशय महत्त्वाचे हे पॉईंट्स मी तुम्हाला सुरुवातीलाच इथे दिलेले आहेत. पहा काय काय लक्षात घ्यायचं आहे. सर्वात प्रथम लक्षात ठेवा, एक्सपांड the थीममध्ये प्रथम NEWS REPORT असतो. न्यूज रिपोर्टला ऑरमध्ये तुम्हाला स्टोरी रायटिंग हा एक भाग असतो, तो आपण नंतर अभ्यासूया. तर आता प्रथम पाहूया NEWS REPORT. त्यासाठी आपल्याला काय काय लक्षात घ्यायचं असतं. यासाठी पहा क्वेश्चन कशा पद्धतीने येतो, तर या मेथडने तुम्हाला क्वेश्चन येतो. पहा, एक हेडलाईन दिलेली आहे इथं आणि या हेडलाईनवरून तुम्हाला एक न्यूज तयार करायची असते. अशा पद्धतीनं हा इथंपर्यंत क्वेश्चन आहे तुमचा. हेडलाईन लिहा, डेटलाईन लिहा, लेटलाईन लिहा किंवा बॉडी ऑफ the report वगैरे हे सर्व पॉईंट्स त्यांनी दिलेले आहेत. क्वेश्चन दिलेला आहे इथं, read following headline and prepare a news report with the help of given points. आणि अशा पद्धतीनं चौकटीमध्ये तुम्हाला हेडलाईन दिलेली असते. बस एवढाच प्रश्न असतो. एवढ्या प्रश्नावरून तुम्हाला उत्तर तयार करायचं असतं. तर हे उत्तर तयार करत असताना बघूया आपण की हे सर्व पॉईंट्स आपल्याला असेच लिहायचे असतात का. तर पहा, आधी आपण समजून घेऊया की कशा पद्धतीनं आणि काय काय लिहावं लागतं NEWS REPORT तयार करताना. पहा, सगळ्यात प्रथम लक्षात घ्या, टायटल जे आहे त्यासाठी तुम्हाला वन मार्क आहे, त्यामुळे तुम्हाला टायटल द्यायचं द्यायला विसरायचं नाही आहे. जी गिवन हेडलाईन असते तुम्हाला दिलेली तीच हेडलाईन तुम्ही टायटल म्हणून देऊ शकता. त्यानंतर दुसरा पॉईंट असतो तो म्हणजे आपल्याला काय काय लिहायचं आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला इंट्रोडक्शन करायचं आहे, त्या हेडलाईनशी संबंधित तुम्हाला प्रस्तावना लिहायची आहे की ती बातमी जी आहे ती कुठे घडली. तत्पूर्वी तुम्हाला प्रस्तावना करण्यापूर्वी तुम्हाला तो तुमची जी रिपोर्ट आहे ती कुणाकडनं आलेली आहे ते लिहावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही इथं by the reporter, by the staff reporter असं आपण लिहित असतो, आपण ते लिहायला हवं. किंवा इथे एखाद्या रिपोर्टरचं नावसुद्धा तुम्ही देऊ शकता. किंवा स्कूलचा रिप्रेझेंटेटिव्ह असेल तर स्कूल रिप्रेझेंटेटिव्ह असंही तुम्ही इथे लिहू शकता. हे कसं आणि कुठे लिहायचं तर पहा, इथे ही मी न्यूजची हेडलाईन दिलेली आहे आणि न्यूजची हेडलाईन झाल्यावर बघा उत्तर लिहिण्याच्या अगोदर मी सुरुवातीला लिहिलं आहे बाय the staff reporter. या साईडला लिहू शकता किंवा या साईडला सुद्धा लिहिलं तरी काही हरकत नसते. सो हेडलाईन झाली की तुम्हाला हे लिहायचं आहे बाय the reporter किंवा बाय the staff reporter किंवा बाय the school representative असं तुम्ही कुठल्याही रिपोर्टरचं किंवा नावसुद्धा लिहू शकता. त्यानंतर आपल्याला काय काय लिहायचं आहे तर प्रस्तावना करताना बघा आपल्याला काय काय करायचं आहे. विशेषतः how, wear, when, हू असे जे काही प्रश्न असतात या प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या प्रस्तावनेत लिहायची असतात. म्हणजे काय करायचं तर एखादी घटना कशी घडली, कुठे घडली आणि ती केव्हा घडली आणि या घटनेचे परिणाम काय झाले. साधारणतः या सर्व गोष्टी आपल्याला या पॅरेग्राफमध्ये लिहायच्या असतात. सो आता त्याच्याही पूर्वी आपल्याला आणखी तुम्हाला सा न्यूज दाखवते मी, त्यावेळेस तुम्हाला सांगेल. हे साधारणतः मुद्दे आहेत जे तुम्हाला लिहायचे असतात. आता हा पॅरेग्राफ झाल्यानंतर घटनेच्या अगोदर आणि नंतरच्या परिस्थितीचं साधारण वर्णन करणं अपेक्षित असतं. न्यूज को न्यूज हेडलाईन कोणती दिलेली आहे त्याच्यानुसार जर गरज असेल तर अगोदरचा काही रेफरन्स द्यावा लागतो किंवा नंतरची परिस्थिती कशी आहे, म्हणजे ती घटना घडल्याच्या नंतर काय झालं हे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये लिहिणं अभिप्रेत असतं. महत्त्वाची गोष्ट सगळ्यात, यूज पॅसिव्ह व्हॉइस. आपण जी घटना लिहित असतो ती थर्ड पर्सन म्हणून लिहित असतो, त्यामुळे आपल्याला उत्तर लिहित असताना सर्व वाक्य जी आहेत ती पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करणं अत्यंत आवश्यक असतं, कारण आपण थर्ड पर्सन असतो. त्यामुळे आपण जी न्यूज लिहित असतो ती आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्येच लिहावी लागते. त्यामुळे ही गोष्ट मात्र कुणीही विसरायची नाही. This is I M P tip. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे स्वीट अँड शॉर्ट लिहायचं आहे तुम्हाला. पाल्हाळ नको. पाल्हाळ नको म्हणजे तुम्हाला ती घटना कशी झाली, मी तिथं गेले, मी तिथं काय काय केलं, मग ते घटना झाल्याच्या नंतर लोक काय काय करत होते, हे तुम्ही बाराभर दहा बारा वाक्य लिहित बसाल तर ते इथे अभिप्रेत नसतं. याला म्हणतो आपण पाल्हाळ लावणे. सो पाल्हाळ लावू नका, मुद्देसूद लिहिणं अपेक्षित असतं. घटना कुठे घडली, कशी घडली, त्या घटनेचे परिणाम काय झाले, त्याची परिस्थिती अगोदरची काय होती, नंतरची काय होती, या सर्व गोष्टी पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जर तुम्ही लिहिल्या तर तुमचं उत्तर निश्चितच आकर्षक बनेल. अर्थात यासाठी थोडासा विचार करून वाक्यरचना मात्र मी तुम्हाला जे रायटिंग स्किलसाठी महत्त्वाचं सूत्र सांगितलं होतं की रायटिंग स्किल करत असताना कुठलाही पॉईंट लिहित असताना S plus V plus O ही जी बेसिक रचना असते वाक्याची ती आपण सोडायची नाही. म्हणजे वाक्य जे आहेत ते सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर वर्ब, नंतर ऑब्जेक्ट या क्रमाने लिहा, म्हणजे ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स होणार नाहीत. आता बघूया एक प्रश्न आणि त्याचं उत्तर. सो बघा स्टुडंट्स, आता आपल्याला इथे काय दिसतं, इथे एक क्वेश्चन दाखवलेला आहे मी लिहून. पहा, क्वेश्चन आहे read the following headline and prepare a news report with the help of given points. Headline दिलेली आहे पहा, the tiger was found in the civil area. Civil एरियामध्ये एक वाघ, एक टायगर आढळून आला. आता ही आहे बातमी. ह्या बातमीचा आपल्याला पूर्ण रिपोर्ट लिहायचा आहे, म्हणजे थोडक्यात इन डिटेल बातमी तयार करायची आहे. आता ती तयार करण्यासाठी आपल्याला या सर्व मुद्द्यांचा उपयोग करता येतो. हेडलाईन लिहायची, dateline, leadline, body of the report. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की हे सर्व पॉईंट लिहायचे आहेत आणि त्याच्यापुढे उत्तरं लिहायची आहेत, तर नाही मुलांनो, तुम्ही जेव्हा याचं उत्तर तयार कराल त्यावेळेस तुम्हाला कुठेही हे जे चार शब्द आहेत ते कुठेही लिहायचे नाहीत.
तर मग काय असतं, तर सुरुवातीला हेडलाईन म्हणजे हे जे तुम्ही शीर्षक देता ते तुम्हाला हेडलाईन. त्यानंतर डेट लाईन म्हणजे तुम्हाला यामध्ये पहा मी इथं लिहिलेली आहे ऑगस्ट सिक्स अशी डेट डेट लिहिणं अभि अभिप्रेत असतं, अपेक्षित असतं. त्यानंतर तुम्हाला लीड लाईन म्हणजे तुम्हाला पूर्ण ॲक्च्युअल फॅक्ट कशा झाल्यात, घटना कशी घडली, काय नाही, हे सर्व तुम्हाला लिहायचं असतं. तर ती घटना तुम्हाला कशा पद्धतीनं घडली आणि बॉडी ऑफ the report म्हणजे थोडक्यात संपूर्ण मुद्दे तुमचे सर्व त्याच्यामध्ये कव्हर झालेले आहेत का आणि ते तुम्ही कशा पद्धतीनं लिहिलेले आहेत, ते तुम्ही पॅसिव्हमध्ये लिहिलेले आहेत का वगैरे सर्व गोष्टींसहित तुमचं उत्तर करेक्ट असेल तर अशा पद्धतीनं हे पॉईंट्स असतात. पण हे कुठेही लिहायचे नाहीत हे लक्षात घ्या. आता पहा, आता तुम्हाला मी सांगितलं पहिला पॉईंट की तुम्हाला टायटल द्यायचं आहे. तर पहा टायटल कोणतं देणार आहात, तर जी हेडलाईन आलेली आहे तीच जशाला तशी हेडलाईन तुम्हाला इथे कॉपी करायची आहे. हे झालं तुमचं शीर्षक, टायटल. त्यानंतर तुम्हाला बाय the staff reporter लिहायचं आहे, इकडे लिहा इकडे लिहा चालेल. त्यानंतर तुम्हाला जर त्यांनी एरिया दिला असेल की ती घटना कुठे घडली तर त्या एरियाचं नाव लिहायचं आहे आणि गावाचं नाव लिहायचं आहे, म्हणजे प्लेस लिहिणं इथं गरजेचं आहे. By the staff reporter compulsory आहे. त्यानंतर प्लेस लिहायचाच आहे. त्यांनी दिला असेल तर त्यांनी दिलेला लिहा, नसेल दिला तर तुम्ही इथे कुठल्याही गावाचं नाव हे या न्यूजनुसार न्यूजनुसार कुठल्याही गावाचं नाव तुम्ही लिहू शकता. इथे सिव्हिल एरिया आहे, तुम्ही इथं विलेजचं नाव लिहिलं तर चालणार नाही. सो तुम्हाला या पद्धतीनं थोडंसं लक्ष देऊन काळजीपूर्वक गावाचं नाव लिहावं लागेल. त्यानंतर कॉमा देऊन तुम्हाला तारीख लिहायची आहे. महिन्याचं नाव लिहा आणि तारीख लिहा. यापुढे तुम्ही इसवी सनसुद्धा लिहू शकता, ऑगस्ट सिक्स आणि त्यापुढे टू थाउजंड ट्वेंटी फोर असंही तुम्हाला लिहिता येतं. सो तुम्ही याच्यापुढे तारीख अशी लिहायची आहे, इसवी सनासहित लिहू शकता. आता याच्यानंतर ॲक्च्युअल ती घटना कशी आणि कुठे घडली याची सर्व माहिती मी लिहिलेली आहे. बघा आता हे टायगर सापडलेला आहे म्हणजे तो फक्त सापडलेला आहे म्हणजे तो दिसलेला आहे भटकत असताना, तर असं अशी ही घटना आहे. तर त्यासाठी बघा मग कशा पद्धतीनं मी वाक्य लिहिलेत की आता पहा या प्रत्येक वाक्यात तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस दिसेल, हे सर्वांनी ऑब्झर्व करा कारण उत्तर पॅसिव्ह व्हॉइसमध्ये लिहायचं आहे. पहा मी कसं लिहिलंय, the tiger was caught by the forest officers. सर्वात प्रथम लिहिलंय की टायगर पकडला गेला होता ऑन मंडे मॉर्निंग, तो मंडे मॉर्निंगला पकडला गेला होता. He was caught at about eight fifteen A M. तो एट फिफ्टीन ए एमला सकाळच्या वेळेस साधारणतः हा पकडला गेला. तर पकडल्या गेल्याच्या न म्हणजे ही त्यावेळेसची बातमी आहे जेव्हा तिथे ऑफिसर्स येऊन त्यांना ती पकडली, त्याच्या पूर्वीची ही घटना आहे की was found in the सिरी सिव्हिल एरिया. तर आता ती घटना कशी होती ते मी याच्यात लिहिलेलं आहे. The police and forest officers were informed that a tiger was found wandering in the sector five Pune.
म्हणजे हे पकडण्याच्या अगोदर पोलिसांना आणि फॉरेस्ट ऑफिसर्सला इन्फॉर्म केलं होतं. वेअर इन्फॉर्म्ड, त्यांना इन्फॉर्म केलं गेलं होतं that a tiger was found wandering in the sector of Pune. तो एक वाघ जो आहे तो भटकत आहे या भागामध्ये असं त्यांना कळवण्यात आलेलं होतं. मग त्यांनी काय केलं? A trap was made. त्यांनी तिथे एक सापळा लावला आणि मग त्यावेळेस लोकांनी त्यांना सांगितलं, someone told that he had seen the tiger behind the big hospital. हॉस्पिटलच्या बाजूला तो आहे असं कोणीतरी येऊन त्यांना सांगितलं ट्रॅप लावला तेव्हा. A dog was killed by the tiger. टायगरने काय केलेलं होतं तर एका कुत्र्याला ठार मारलं होतं, त्याला भूक लागलेली असेल. The tiger was busy in eating. So ज्यावेळेस तिथे ऑफिसर्स पोहोचले त्यावेळेस तो बिझी होता त्याचा त्याचा डॉग खाण्यामध्ये, त्याला अजिबात लक्ष नसेल की तिथे कोणी ऑफिसर्स आलेले आहेत. तर police and forest officers came there and caught the tiger, but the tiger was escaped. त्यांनी टायगरला पकडलं पण तरी तो पुन्हा निसटला. He ran towards the open area. आणि तो ओपन एरियाकडे पळून गेला. The officers warned people to take care and not to come out of the houses. The people were very much frightened. जो शेवट असतो तिथे आपल्याला त्याचा म्हणजे निष्कर्ष काढावा लागतो काहीतरी. ह्या बातमीमध्ये तो पकडला गेला आहे असं लिहिलेलं नाही, त्यामुळे आपण सुरुवातीला मी पकडला गेलं असं लिहिलं आहे, पण तो पुन्हा निसटला कारण तो त्या एरियामध्ये भटकत होता, तो सापडला होता. त्यामुळे आपण अशा पद्धतीनं ही न्यूज लिहिलेली आहे मी की अगोदर तो पकडला गेला. आता एखाद्या वेळेस हीच न्यूज जी आहे तुम्हाला तर वॉज फाउंडच्या ऐवजी बघा, वॉज फाउंडच्या ऐवजी तुम्हाला वॉज कॉट असा पण येऊ शकतो. तर वॉज कॉट जर आला तर हीच न्यूज तुम्हाला अशाच पद्धतीनं लिहिता येऊ शकते, कारण याच्यामध्ये त्याला पकडल्या गेले अशा प्रकारचे वाक्य मी लिहिलेले आहेत. त्यानंतर तो निसटला कारण त्याच्यामध्ये बातमीत आहे की तो अजून सापडलेला आहे असं काही स्पष्ट उल्लेख नाही, म्हणून तो निसटून गेला. आणि लोकांनी मग पोलिसांनी आणि ऑफिसर्सनी त्यांना सांगितलं की सर्वांनी मिळून काळजी घ्या आणि घराच्या बाहेर निघू नका. All the peoples were very much frightened. सर्व लोक जे आहेत ते खूप घाबरलेली होती. अशा स्वरूपाची ही बातमी म्हणजे शेवट कसा करायचा असतो आपल्याला, तर शेवट आपल्याला कन्क्लुजननी करावा लागतो. तर स्टुडंट्स शेवटी म्हणजे कुणीतरी एखाद्या व्यक्तीनं, आता ह्या बातमीशी संबंधित पोलीस आणि ऑफिसर्स ही महत्त्वाची व्यक्ती आहेत, तर अशा बातमीशी संबंधित आता कुठल्याही स्वरूपाची बातमी आली, समजा एखादा ॲक्सिडेंट झाल्याची बातमी आली तर गावातल्या गावकऱ्यांनी म्हणा किंवा एखाद्या लीडरनी म्हणा, त्याने काय म्हटलं होतं वाक्य ते शेवटी घालायचं.
इथे आता इथं पोलीस आणि ऑफिसर्स महत्त्वाचे आहेत, म्हणून ह्या महत्त्वाच्या व्यक्तींनी काय म्हटलेलं आहे त्याचं एक वाक्य शेवटी मी घातलं आहे, म्हणजे that is conclusion. Conclusion करत असताना तिथे असणारे जे रिप्रेझेंटेटिव्ज असतात त्यांनी म्हटलेलं एखादं वाक्य शेवटी लिहायचं, म्हणजे तुमचा एंड जो आहे तो प्रॉपर होतो. आणि लक्षात घ्या, प्रॉपर एंड आणि बिगिनिंग करायला बहुतेक ठिकाणी एक मार्क ठेवलेला असतो. सो अशा पद्धतीनं जर तुम्ही आन्सर लिहिलं तर बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की कच्च्यातले कच्चे विद्यार्थीसुद्धा जे आहेत त्यांनासुद्धा मार्क्स पडतात, कारण मी म्हटल्याप्रमाणे टायटल तर आपण लिहितोच, टायटल इथे पाहूनच लिहायचं आहे. By the staff reporter, date, place हे तर तुम्हाला पाठच होऊन जातं. दोन तीन क्वेश्चनचे आन्सर जर तुम्ही लिहिले तर त्यामुळे तुम्हाला इथेही मार्क पडतो, इथेही मार्क पडतो. इथे तुम्ही काही ना काहीतरी ओळी नक्कीच लिहिता या न्यूजशी संबंधित. आणि एंड प्रॉपरली करा, एखाद्या व्यक्तीनं म्हटलेलं वाक्य लिहा त्या बातमीशी संबंधित, म्हणजे एंड प्रॉपर असेल. सो अशा पद्धतीनं तीन मार्क तर पडायला तुम्हाला अजिबातच हरकत नसते. व्हिडिओ आवडला असणारच आहे आणि आवडला असेल तर तुम्ही लाईकही करणार आहात. नसेल केलं लाईक तर एक क्लिक करायला अजिबात हरकत नाही, कारण पाच मार्कांचा हा अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन मी तुम्हाला इथे समजावून सांगितला आहे. ॲटलिस्ट त्यासाठी तरी एक लाईक तो बनता ही है. तर एक क्लिक जरूर करा, लाईक करा, शेअर करा. हो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. NEWS REPORT WRITING हा पार्टसुद्धा विद्यार्थ्यांना खूप अवघड जातो, सो त्यांनाही पाहू द्या की कसं सोप्या पद्धतीनं आपल्याला न्यूज लिहिता येते. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आता मी सध्या दररोज दोन व्हिडिओ टाकते आहे, त्यामुळे व्हिडिओच्या लिंक तुम्हाला पाठवणं पॉसिबल होणार नाही. सो सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशन्स मिळतील आणि नवीन व्हिडिओ आलेला तुम्हाला समजेल. Thank you so much. Thank you so much for watching.